नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी प्रकल्पग्रस्त भरती प्रक्रिया राबवण्यात येत होती तर याच्यामध्ये आता सुरुवात झाली असून महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत नवी जाहिरात आलेली आहे. तब्बल दोनशे एक्केचाळीस गट क संवर्गातील पदे आहेत आणि गट ड संवर्गातील पाचशे शेहेचाळीस पदे एवढी पदे भरली जाणार आहेत. तर अशा प्रकारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. फॉर्म एकतीस डिसेंबरपासून सुरू झाले आहेत. तीस जानेवारीपर्यंत तुम्हाला हे फॉर्म करता येणार आहे. तर प्रकारे भरपूर अशी पदे आहेत. सर्वप्रथम आपण प्रत्येक पदानुसार शैक्षणिक पात्रता आपण पाहूया. तर यामध्ये पहिला प्रवर्ग आहे गट क, यामध्ये लिपिक पंचवीस हजारापासून एक्क्याऐंशी हजारापर्यंत वेतन आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी लागणार आहे. मराठी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट आणि त्याचबरोबर इंग्रजी टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट इत्यादी सर्टिफिकेट लागणार आहेत. संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र देखील लागणार आहे. तर लक्षात घ्या, ही प्रकल्पग्रस्त अंतर्गत भरती प्रक्रिया आहे. तुमच्याकडे प्रकल्पग्रस्त दाखला असणे गरजेचं आहे. तेथे याचबरोबर परीक्षा स्वरूप देखील देण्यात आले आहे. दोनशे गुणांची परीक्षा होणार आहे आणि दोन तासांचा वेळ यासाठी दिला जाणार आहे. दुसरं पद आहे लघु टंकलेखक, यासाठी किमान दहावीची परीक्षा एस एस सी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असलं पाहिजे. तसेच इंग्रजी लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट वेग मर्यादा आणि चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेची टायपिंग उत्तीर्ण पाहिजे. किंवा याचबरोबर पाहू शकता की शासकीय मान्यताप्राप्त मराठी लघुलेखन परीक्षा ऐंशी शब्द प्रति मिनिट मर्यादा आणि तीस शब्द प्रति मिनिट वेग मराठी ट जे टंकलेखन परीक्षा आहे ती उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तर यासाठी देखील एकूण एकशे वीस गुणांची परीक्षा असणार आहे. तिसरं पद आहे लिपिक आणि टंकलेखक, यामध्ये एकोणीस हजारापासून ते त्रेसष्ट हजारपर्यंत वेतन आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी लागणार आहे. मराठी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट चालणार आहे. त्याचबरोबर संगणक ते याचबरोबर संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र देखील उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. येथे देखील दोनशे गुणांची प्रश्न येथे देखील दोनशे गुणांची परीक्षा घेतली जाणार आहे. याचबरोबर चौथं पद आहे प्रमुख तालिकाकार, याकरता म्हणजेच ग्रंथालयाअंतर्गत आहे. एकोणतीस हजारापासून ते ब्याण्णव हजारापर्यंत वेतन आहे. एस एस सी म्हणजे दहावीची परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. ग्रंथालय शास्त्रातील पदवी देखील तुम्हाला लागणार आहे. याचबरोबर इंग्रजी टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट लागणार आहे. दोनशे गुणांची परीक्षा यासाठी होणार आहे. पाचवं पद आहे निर्गमन सहाय्यक, याकरता एकवीस हजारापासून ते एकोणसत्तर हजारापर्यंत वेतन आहे. दहावीची परीक्षा उत्तीर्ण असणे पाहिजे. त्यानंतर शासनमान्य संस्थेची ग्रंथालय शास्त्रातील किमान पदविका किंवा सहा महिने कालावधीचे प्रमाणपत्र परीक्षा जी आहे ती उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. एकूण दोनशे गुणांची परीक्षा यासाठी होणार आहे. त्याचबरोबर पुढचं पद आहे कृषी सहाय्यक, याकरता देखील पंचवीस हजारापासून ते एक्क्याऐंशी हजारापर्यंत वेतन आहे. कृषी उपनविद्या, वनशास्त्र, कृषी तंत्रज्ञान, कृषी अभियांत्रिकी, गृहविज्ञान, मत्स्यविज्ञान, जैवतंत्रज्ञान.
अन्न तंत्रज्ञान, कृषी व्यवसाय किंवा व्यवस्थापन या विषयातील किमान पदवी उत्तीर्ण असले पाहिजे किंवा शासनमान्य संस्था कृषी विद्यापीठाकडील कृषी पदविका किंवा कृषी तंत्र पदविका परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. यासाठी देखील दोनशे गुणांची परीक्षा होणार आहे. याचबरोबर सातवं पद आहे पशुधन पर्यवेक्षक. याकरता पंचवीस हजारापासून ते एक्क्याऐंशी हजारापर्यंत वेतन आहे. पशुधन पर्यवेक्षक किमान पदविका परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. सेम परीक्षा दोनशे गुणांची आहे. त्यानंतर आठवं पद आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक. याकरता पस्तीस हजारापासून ते एक लाखापर्यंत पेमेंट आहे. कमीत कमी संबंधित शाखेची पदविका परीक्षा जी आहे ती उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. यासाठी देखील दोनशे गुणांची परीक्षा असणार आहे. नववं पद आहे संगणक सहाय्यक. याकरता संगणक अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स व टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी किंवा इलेक्ट्रॉनिकल अभियांत्रिकी, B S C bachelor of computer application, B S C bachelor of computer science किंवा पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. वरिष्ठ अभियांत्रिकी विषयातील किमान पदविका देखील उत्तीर्ण असेल तर त्यांना देखील येथे संधी असणार आहे. ऑनलाईन दोनशे गुणांची परीक्षा असेल. सिलेबस येथे पाहू शकता. दहावं पद आहे आरेखक. याकरता एकोणतीस हजारापासून ते ब्याण्णव हजारापर्यंत वेतन आहे. दहावी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील ड्राफ्ट्समन मेकॅनिकल किंवा ड्राफ्ट्समन सिव्हिल आर्किटेक्चरल ड्राफ्ट्समन किमान प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असलं पाहिजे आणि एक वर्षाचं एन सी व्ही टी व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. दोनशे गुणांचीच परीक्षा यासाठी होणार आहे. अकरावं पद आहे अनुरेखक. एकवीस हजार सातशे पासून ते एकोणसत्तर हजारापर्यंत पेमेंट आहे. दहावीची परीक्षा उत्तीर्ण असलं पाहिजे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील draftsman, mechanical draftsman, civil architectural drafts draftsman, surveyor surveyor किमान प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. एक वर्षाचे एन सी व्ही टी व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक. एकूण दोनशे गुणांची परीक्षा यासाठी होणार आहे. बारावं पद आहे वरिष्ठ बारावं पद आहे वरिष्ठ यांत्रिक. पंचवीस हजारपासून पेमेंट आहे. दहावी परीक्षा उत्तीर्ण हवा आहे. कमीत कमी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील मेकॅनिक मशीन टूल मेंटेनन्स प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. एक वर्षाचं एन सी व्ही टी प्रमाणपत्र गरजेचं आहे. यासाठी देखील सगळ्यांसाठी सेम परीक्षा आहे. त्यानंतर तेरावं पद आहे तांत्रिक सहाय्यक यांत्रिकी. अभियांत्रिकीमधील यांत्रिकी मेकॅनिकल शाखेची किमान पदविका किंवा पदवी प्रमाणपत्र परीक्षा देखील उत्तीर्ण असणं तर चालणार आहे. त्यानंतर आठ चौदावं पद आहे प्रक्षेत्र यांत्रिक. पंचवीस हजारापासून पेमेंट आहे. दहावीची परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील मेकॅनिक ॲग्रिकल्चरल प्रशिक्षणारी प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. एक वर्षाचा एन सी व्ही टी व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर जोडारी येथे पंचवीस हजारापासून स्टार्टिंग पेमेंट आहे. दहावीची परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील जोडारी म्हणजेच वेल्डर प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. एक वर्षाचं एन सी व्ही टी प्रमाणपत्र लागणार आहे. ओतारी यामध्ये पंचवीस हजारपासून पेमेंट आहे. दहावीची परीक्षा उत्तीर्ण असले पाहिजे. त्यानंतर औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T आयमधील फाउंड्रीमन प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, त्यानंतर एन सी व्ही टीचं एक वर्षाचं प्रमाणपत्र गरजेचं आहे. त्याचबरोबर सतरावं पद दृकश्राव्य चालक, पंचवीस हजारपासून एक्क्याऐंशी हजारापर्यंत वेतन आहे. एस एस सी परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असले पाहिजे. एक वर्षाचे व्यवसायाचे एन सी व्ही टी प्रमाणपत्र गरजेचं आहे. तर त्यानंतर अठरावं पद आहे तारतंत्री, दहावीची परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील तारतंत्री प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, एक वर्षाचं एन सी व्ही टी प्रमाणपत्र गरजेचं. पेमेंट पंचवीस हजारपासून स्टार्टिंग आहे. मिश्रक यामध्ये पशुवैद्यकीय पंचवीस हजारपासून स्टार्टिंग पेमेंट, यामध्ये पशुवैद्यकीय शाखेची पदवी उत्तीर्ण पाहिजे. बी व्ही एस सी आणि ए एच परीक्षा उत्तीर्ण किंवा भारतीय औषध निर्माण संस्था तसेच महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त संस्थेचे औद्यो औषध निर्माण शाखेमधील पदविका उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. छायाचित्रकार एकोणतीस हजार स्टार्टिंग आहे. दहावीची परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील छायाचित्रकार प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. एक वर्षाचं एन सी व्ही टी व्यावसायिक प्रमाणपत्र लागणार आहे. एकविसावं पद आहे सहाय्यक सुरक्षा अधिकारी, याकरता एकोणतीस हजार पेमेंट आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची शाखेची पदवी लागणार आहे. त्यानंतर सुरक्षाविषयक कामकाज पद्धतीने नियम यांचे ज्ञान शिवाय सुरक्षा कामाबाबतचे प्रशिक्षण व किमान तीन वर्षाचा शासनमान्य संस्थेतील कामाचा अनुभव लागणार आहे. माजी सैनिक म्हणून जर सेवेत असाल तर या संदर्भात प्रमाणपत्र लागेल. यानंतर नळ कारागीर याकरता एकोणीस हजार पेमेंट आहे, त्रेसष्ट हजारापर्यंत जातं. त्यानंतर एस एस सी उत्तीर्ण लागणार आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील नळ कारागीर प्रमाणपत्र परीक्षा लागणार आहे. एक वर्ष एन सी व्ही टी प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर मेस्त्री यामध्ये स्थापत्यमध्ये एकोणीस हजार पेमेंट स्टार्टिंग, दहावी परीक्षा उत्तीर्ण. त्यानंतर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील गवंडी यामध्ये कन्स्ट्रक्टर म्हणजेच मेसन बिल्डर बिल्डिंग किंवा कन्स्ट्रक्टर प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, एक वर्षाचं एन सी व्ही टी प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर जुळणीकार याकरता एकवीस हजार रुपये पेमेंट स्टार्टिंग आहे. दहावी परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक संस्थेमधील desktop publishing operator D T P प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण लागणार आहे. एक वर्षाचं एन सी व्ही टी प्रमाणपत्र गरजेचं आहे. पंचवीसावं पंचवीसावं पद आहे वीज तंत्री, दहावी परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील वीज तंत्री परीक्षा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, एन सी व्ही टी एक वर्षाचं प्रमाणपत्र लागणार आहे. आणि सव्वीसावं पद आहे वाहन चालक, एकोणीस हजार स्टार्टिंग पेमेंट, दहावी परीक्षा उत्तीर्ण, हलके व जड वाहन चालवण्याकरता परवाना आवश्यक आहे. बस चालवण्याकरता बॅच नंबर आवश्यक आहे. सत्ताविसावं पद आहे कृषी यंत्र चालक, एकवीस हजार स्टार्टिंग पेमेंट, दहावी परीक्षा उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील मेकॅनिकल ट्रॅक्टर प्रमाणपत्र प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, विभागीय परिवहन विभागीय परिवहन अधिकारी यांच्याकडील ट्रॅक्टर चालवण्याचा परवाना आवश्यक, एक वर्षाचा एन सी व्ही टी व्यवसाय प्रमाणपत्र लागणार आहे. संगणक चालक याकरता पस्तीस हजार चारशे पासून पेमेंट. संगणकशास्त्र, माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रॉनिक्स व टेलिकम्युनिकेशन, इलेक्ट्रिकल अभियांत्रिक इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी या विषयात किमान किमान पदवी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे ही गट क ची भरती प्रक्रिया आहे. त्यानंतर गट ड संवर्गांतर्गत जी पदे आहेत तर याच्यामध्ये पाहू शकता की प्रयोगशाळा परिचर एकूण एकोणीस हजारपासून पेमेंट आहे. माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण फक्त लागणार आहे. त्यानंतर ग्रंथा ग्रंथालय परिचर एकोणीस हजार स्टार्टिंग पेमेंट त्रेसष्ट हजारापर्यंत जाणार आहे. माध्यमिक एस एस सी परीक्षा म्हणजे दहावी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे आणि शासनमान्य संस्थेकडील ग्रंथालय शास्त्र परीक्षा किमान दोन महिने मुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण करणे गरजेचं आहे. गणक याकरता सोळा हजार स्टार्टिंग पेमेंट, दहावीची परीक्षा उत्तीर्ण आणि कृषी विद्यापीठ मान्यताप्राप्त संस्थेचा कृषी पदविका प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. याचबरोबर गवंडी याकरता सोळा हजार पेमेंट आहे. येथे शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्था व्यवस्थापनाचे प्रमाणपत्र पूर्ण असणे गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं पद आहे माळी, अठरा हजारपासून ते छप्पन हजारपर्यंत वेतन आहे. कृषी विद्यापीठ मान्यताप्राप्त संस्थेचा एक वर्ष कालावधीचा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण असणे गरजेचं आहे येईल. त्यानंतर सेल त्यानंतर गार्ड येथे सुरक्षा रक्षक पंधरा हजारापासून ते सत्तेचाळीस हजारपर्यंत पेमेंट, सातवी उत्तीर्ण व सदृढ प्रकृती आवश्यक, माजी सैनिकास प्राधान्य असेल. येथे देखील लेखी परीक्षा नाही आहे. तर यामध्ये पाहू शकता की गवंडी, त्यानंतर माळी, त्यानंतर सुरक्षा रक्षक याकरता लेखी परीक्षा नाही आहे. यामध्ये साठ गुणांची व्यावसायिक चाचणी, त्यानंतर पाहू शकता की चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी आणि त्यानंतर याच्या आधारे निवड करण्यात येणार आहे. तर ही तीन पदे या अंतर्गत येतात. याचबरोबर प्रयोगशाळा सेवक पाल, नंतर नोकर याकरता पंधरा हजार स्टार्टिंग, सत्तेचाळीस हजारपर्यंत पेमेंट जाईल. माध्यमिक शांत परीक्षा, दहावीची परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. येथे लेखी परीक्षा होणार आहे. शिपाई या पदाकरता पंधरा हजार पेमेंट आहे. माध्यमिक दहावी परीक्षा उत्तीर्ण, ऑनलाईन परीक्षा यासाठी घेतली जाईल. पहारेकरी यात यानंतर पुढचं पद आहे पहारेकरी, पंधरा हजार स्टार्टिंग, सातवी परीक्षा उत्तीर्ण व सदृढ प्रकृती, माजी सैनिक असेल तर प्राधान्य असेल. लेखी परीक्षा नसणार आहे. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी, चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेतली जाणार आहे. आणि दहावं पद आहे मजूर, पंधरा हजारापासून वेतन आहे. चौथी परीक्षा उत्तीर्ण, लेखी परीक्षा नाही आहे. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी, चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी, अशा प्रकारे ही पदसंख्या विचारात घेता येईल. तर अशा प्रकारे येथे शैक्षणिक पात्रता पाहून घेतल्यानंतर प्रत्येक पदानुसार किती जागा आहेत संपूर्ण डिटेल या पी डी एफ फाईलमध्ये देण्यात आले आहे. तर लक्षात घ्या, सदरच्या भरती प्रक्रियेकरता परीक्षा घेण्यात येणार आहे. यासाठी शुल्क आहे अराखीव प्रवर्ग एक हजार रुपये आणि मागास प्रवर्ग, आर्थिक दुर्बल घटक आणि अनाथ नऊशे रुपये इतका शुल्क देण्यात आलेला आहे. तर लक्षात घ्या, सदर परीक्षा भरती प्रक्रिया शुल्क नियंत्रक महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या नावे डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा कोड क्रमांक देण्यात आला आहे. सदरच्या भरती प्रक्रियेकरता काही पदांना लेखी परीक्षा आहे, काही पदांना काही पदांना लेखी परीक्षा नाही. तर सर्वप्रथम येथे पाहू शकता की अटी आणि शर्ती सगळे वाचून घ्यायचे आहेत. तर अर्जदाराने सोबत विहित नमुन्याने, तर लक्षात घ्या येथे पी डी एफ फाईलमध्ये अर्ज देण्यात आला आहे. तो अर्ज तुम्हाला संगणकावर टायपिंग करून घ्यायचा आहे आणि सर्व आवश्यक प्रमाणपत्रांच्या स्वयं साक्षांकित सेल्फ सेल्फ अटेस्टेड कॉपीज प्रति शुल्कासह मुदतीत सादर करावायचा आहे. त्यानंतर आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. तर लक्षात घ्या, प्रकल्पग्रस्त अर्जदार हा मूळ खातेदाराचा नातू पणतू असल्यास अशा उमेदवाराने अर्जदाराने वंशावळी बाबतीचे रुपये शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्र सादर करणे गरजेचं आहे. विद्यापीठ प्रकल्पग्रस्त असल्याबाबत संबंधित जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडील विहित नमुन्यात वैध प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राची सत्यप्रत अर्जासोबत सादर करणे आवश्यक राहील. ज्या उमेदवाराने प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र यापूर्वीच अवैध ठरवण्यात आलेले आहेत अशा उमेदवारांनी सदर अर्ज करू नयेत. असे अर्ज प्राप्त झाल्यास त्यांना अपात्र ठरवण्यात येणार आहे. तसेच विद्यापीठाच्या संबंधित झालेल्या संपूर्ण जमिनीचा ताबा प्रकल्पबाधित कुटुंबियांनी विद्यापीठ विद्यापीठाकडे दिलेला असल्याचे आणि प्रकल्पबाधित मूळ खातेदाराचे कुटुंबातील अर्जदार व्यतिरिक्त इतर कोणीही व्यक्ती प्रकल्पग्रस्त म्हणून विद्यापीठामध्ये सेवेत असल्याचे नसल्याबाबतचे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण पी डी एफ फाईल वाचून घ्यायची आहे. सर्वप्रथम येथे जो फॉर्म दिला आहे हा फॉर्म टायपिंग करून घ्यायचा आहे. येथे फोटो चिकटवायचा आहे. त्यानंतर कोणतं पद आहे त्याच्याकरता नाव टाकायचं आहे. त्यानंतर पदाचं नाव, अनुक्रमांक, त्यानंतर तुमचं संपूर्ण नाव, पत्ता, पत्रव्यवहाराचा पत्ता, दूरध्वनी क्रमांक, त्यानंतर जन्मदिनांक, त्यानंतर तुमचं वय, त्यानंतर संपूर्ण कॅटेगरीचं नाव, त्यानंतर कोणत्या प्रवर्गातून अर्ज सादर करत आहात. त्यानंतर लक्षात घ्या इतर कॅ प्रवर्गांतर्गत म्हणजेच माजी सैनिक, खेळाडू, भूकंपग्रस्त, अंशकालीन, दिव्यांग, अनाथ, सर्वसाधारण या अंतर्गत तुम्ही येत असाल तर याच्या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, विद्यापीठ प्रकल्पग्रस्त असल्याचे सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेले विहित नमुन्यातील प्रमाणपत्र अर्जासोबत छायांकित प्रत जोडावी. त्यामध्ये मूळ प्रकल्पबाधित व्यक्तीचे नाव, त्यानंतर अर्जदाराचे प्रकल्पबाधित खातेदाराशी नाते, गावाचे नाव, संपादित झालेले सर्वे नंबर, गट नंबर, क्षेत्र हेक्टरमध्ये संपादित केलेल्या जमिनीचा संपूर्ण ताबा सोडला आहे का, त्यानंतर प्रकल्पग्रस्त म्हणून यापूर्वी कुटुंबातील इतर व्यक्ती सेवेत असल्यास त्याचे नाव व पदनाम अशी संपूर्ण माहिती लिहायची आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता येथे देण्यात आली आहे, अनुभव असल्यास, त्यानंतर अर्जदार विवाहित आहे की अविवाहित असा संपूर्ण फॉर्म भरून तुम्हाला इथे मराठीमध्ये नाव लिहायचं आहे, इंग्रजीमध्ये ना तेथे उमेदवाराची स्वाक्षरी, मराठी, इंग्रजी, त्यानंतर नाव अशी संपूर्ण माहिती तुम्हाला लिहून हा अर्ज येथे पाहू शकता की सोबत देखील जो जे डॉक्युमेंट तुम्ही जोडणार आहात त्याच्या सेल्फ अटेस्टेड कॉपीज तुम्हाला जोडायच्या आहेत आणि प्रतिज्ञापत्र देखील भरायचं आहे. तर अशा प्रकारे हा फॉर्म भरण्याची तारीख देखील तुम्हाला इथे देण्यात आली आहे, पाहू शकता की. तर अशा प्रकारे तीस जानेवारीपर्यंत सहज अर्ज कुलसचिव महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, तर यांच्या नावे तुम्हाला हा अर्ज बाय पोस्टने किंवा समक्ष तुम्हाला हा अर्ज सादर करता येणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. सर्व प्रकारच्या भरती आणि खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.